MaharashtraLokNews channel.
दोन दिवस सुरू असलेल्या संततधार पावसामुळे चिंचवडगाव येथील लोकांचे श्रद्धास्थान असलेले महासाधू श्री मोरया गोसावी मंदिर पवना नदीला पूर आल्यामुळे पाण्याखाली. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण, पुणे जिल्हा, चिंचवडगाव, दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज संध्याकाळी छायाचित्रकार ओमकार देव यांच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या व्हिडिओ बातमीद्वारे हे कळून येते की सतत दोन दिवस पाऊस पडल्यामुळे पुणेकर पावसाच्या पाण्याने पाणी पाणी झाले आहेत. सतत पाऊस पडल्यामुळे पवना नदीला पूरची स्थिती निर्माण झाली आहे. त्या स्थितीमध्ये चिंचवड येथील लोकांचे श्रद्धास्थान असलेले महासाधू श्री मोरया गोसावी मंदिर पाण्याखाली आले आहे. मंदिरातील ट्रस्टीची मागणी आहे की प्रशासनाने ह्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष घेऊन ही परिस्थिती सुरळीत करावी. ही स्थिती दरवर्षी निर्माण होते, त्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलून कायमस्वरूपी ह्या परिस्थितीचे निरसन करावे असे सर्वसामान्य नागरिकांचे व मंदिर ट्रस्टची मागणी आहे. तरी प्रशासन ह्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष देतील का व भाविकांची होणारी गैरसोयी लक्षात घेऊन कायमस्वरूपी ठोस पावलं उचलली जातील का असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
मुंबईत आत्ताही अंधार आहे.